आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात गणेश चतुर्थीची जोरदार तयारी सुरू झाली आहे. लाडक्या बाप्पाचं दोन दिवसात आगमन होणार आहे. त्यामुळं मूर्तिकारांनी लाडक्या बाप्पाला सुंदर रूप देऊन फिनिशिंगला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर गणेश मंडळांनी बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी करत देखाव्यांची प्रत्यक्ष उभारणी करण्याचं काम सुरू केलंय. तसंच घरगुती गणपती सजावट खरेदीसाठी देखील बाजारपेठ खुलली आहे. इचलकरंजी शहरात गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी अवघ्या दोन दिवसांचा कालावधी शिल्लक असल्यानं मूर्तिकार आणि कुंभार वस्तीतले कलाकार मूर्तींना अंतिम स्वरूप देण्याच्या कामात गढून गेले आहेत. गणेश मूर्ती तयार करणाऱ्या कारखान्यांमध्ये दिवसरात्र काम सुरू असून बाप्पाला सुंदर रूप देण्यासाठी रंगकाम, फिनिशिंग, सजावट या टप्प्यातल्या कामांवर भर दिला जातोय. दरवर्षीप्रमाणे यंदाही इचलकरंजी शहरातल्या विविध गणेश मंडळांनी आपापल्या उत्सवाची जोरदार तयारी सुरू केली आहे. मोठ्या मंडळांचं देखाव्यांचं काम देखील अंतिम टप्प्यात आले. त्याचबरोबर शहरातल्या बाजारपेठांमध्ये देखील विविध रूपातल्या गणेश मूर्ती विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. यात एक फूट ते तीन फुटापर्यंत घरगुती गणपती विक्रीसाठी बाजारपेठेत उपलब्ध झाले आहेत. त्याचबरोबर गणपतीच्या स्वागतासाठी लागणाऱ्या सजावटीच्या वस्तू, फुलं, मखर, इलेक्ट्रिक लाईट्स यांची मागणी वाढली आहे. काही गणेश भक्तांनी देखील घरगुती मूर्तींची बुकिंग आधीच करून ठेवली आहे. इचलकरंजी महानगरपालिकेनं सार्वजनिक गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात स्वच्छता मोहीम, रस्त्यांची दुरुस्ती आणि पाणी पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी योजना आखली आहे. वाहतूक शाखेद्वारे मिरवणुकीचे मार्ग निश्चित करण्याचं काम सुरू असून पोलीस विभागानं सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतलाय. एकूणच इचलकरंजी शहरात गणेश चतुर्थी साजरी करण्यासाठी सर्वच स्तरांवर जय्यत तयारी सुरू असून सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. गणेश मूर्तीच्या शेवटच्या टप्प्यातल्या कामांना वेग आला असून गणेश मंडळं आणि नागरिक बाप्पाच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहेत.